आता बघा, आता सगळं आवरलं आहे. आता किचन कट्टा मला चांगलं वाटतं. आता ते टाकायचं डस्टबिनमध्ये. संध्याकाळी ते कचरे हे करणारे, मग त्यांना आता ते देऊन टाकायचं. तर भांडी पण आवरलेत, डोशाचं पण इडली डोशाचं आप्याचं सगळं काढून ठेवलं पीठ. आता फक्त जेवताना भाजी गरम करायची. आज आत्ता बघा 11 वाजले तरी अजून आमचं साहेब काही आलं नाही. मला तर भूक लागली आहे जोरात, पण आता शनिवार असल्यामुळं आम्ही दोघं पण एकत्र जेवतो आणि मला पण जेवण जात नाही, कारण का दिवस सकाळी पण एकटं जेवायला लागतं, संध्याकाळी मग दोघं मिळून जेवतो आम्ही. असा कट्टा निवांत मोकळा असला नाही जरा बरं वाटतं. सगळं आवरलं, फक्त त्यांनी आले की जेवायचं. तुम्हाला माझं पीठ दाखवते मी हे कसं केलं आहे. हे बघा, बघ हे बघा, हे असं पीठ आता ते सकाळपर्यंत फुलणार बघा चांगलं पीठ. असं मी जाडसरच ठेवलं आहे त्याचं, कारण की आप्याला जरा घट्ट लागतं आणि नंतर मग इडली डोसा करताना मग त्याच्यात तो पाणी वगैरे टाकणार. आणि आप्याला काय तसंच लागतं. आता आवरले, साहेब आले की आम्ही.